कुठं उतरायचंय बाळा तुला?
मला ना कुठे नाही उतरायचं, वल्लभनगरला उतरायचं.
हा का? कुठून बसली?
आ?
तू कुठून बसली?
कुर्डवाडीत.
कुर्डवाडीवरून बसली का? पायरीवर कुठून बसून आली तू?
कुर्डवाडी.
तिथून कुर्डवाडीतून पायरीवर बसून आली का? गाडीमध्ये पण भरपूर सीट आहेत ना, जागा नाही. खाली बस ना बाळा तू.
मला बघायचं तुम्ही काय बघताय.
थांब ना एक मिनिट.
मला पण बघू द्या ना.
बघा, लहान लेकराला गाडी सीटवर जागा बसायला नाही भरतात. हा. कुठला नाही. नमस्कार मित्रांनो, निलंगा वल्लभनगर या गाडीचा ड्रायव्हर आहे हा. गाडी नंबर 1489 नंबर आहे हा गाडीचा. या गाडीच्या ड्रायव्हरने आमच्याबरोबर चांगली वागणूक केली नाही. आमच्याबरोबर गुरकून भाषेमध्ये बोलायचा. मध्ये मध्ये पुण्याच्या जवळजवळ आल्याच्यानंतर माझ्या नातीला भूक लागली. भूक लागल्यानंतर आम्ही म्हणलं की गाडी कधी थांबणार आहे? तो म्हणला 5 मिनटावर गाडी थांबणार आहे नाश्ता करायला. तरी पण काय माझी नात थांबना झाली नाही, म्हणली मला आई भूक लागली. तर तेवढ्यात त्या ड्रायव्हरला फोन आला की गाडी पंक्चर झालेली आहे. गाडी पंक्चर झालेली म्हणल्याच्या नंतर त्यांनी थोडं पुढे गेल्याच्या नंतर गाडी थांबवली. गाडी थांबवून दोघेही कंडक्टर ड्रायव्हर खाली उतरले. माझ्या वहिनी बोलल्या की गाडी थांबली, जवळच हॉटेल आहे, तिथून एक वडापाव घेऊन या. मी त्याला विचारलं, मी माझ्या नातीला वडापाव घेऊन येते. तो म्हणला 2 मिनटावर गाडी थांबणार आहे, जाऊ नका तुम्ही. तर माझी नात काय थांबाना झाली, रडतच होती की मला खूप भूक लागली आहे, मला खायचं आहे. म्हणून माझी वहिनी बोलल्या की जावा वहिनी, तुम्ही घेऊन या तिथून वडापाव, मी गाडी थांबवते. तरी मग मी गेल्याच्या नंतर परत लगेच कंडक्टर ड्रायव्हर आले आणि माझ्या वहिनीला बोलले की कुठे गेल्या मावशी ह्या? ते म्हणले की अहो 2 मिनटं, मुलगी खूप रडायला लागली आहे, त्याला वडापाव आणण्यासाठी गेले. वडापाव नसता खाल्ला तर मुलगी काय मेली असती का? या अशा शब्दामध्ये माझ्या नातीबरोबर त्यांनी वागणूक केली आणि माझ्या नातीला असे शब्द सोडले. ड्रायव्हरचे हे कर्तव्य आहे का प्रवाशाबरोबर अशा भाषेमध्ये बोलायचे? माझ्या वहिनीला पण कसले शब्द वापरून त्यांनी भाषा वापरली आणि बोलत होते.
गाडीमध्ये माझी 6 वर्षाची नात आहे, तिलासुद्धा जागा बसायला दिली नाही. जवान पोरी दिसल्या की कंडक्टर सरकून बाजूला सरकून त्या मुलीला जागा देतो आणि बस बस बसा म्हणतो, पण मला 6 वर्षाच्या मुलीला त्यांनी बसायला जागा दिली नाही. आणि कंडक्टरची पण वागणूक अशी आणि ड्रायव्हरची पण वागणूक अशी. प्रवाशाबरोबर अशी वागणूक करतात का? प्रवाशाने कसा STमध्ये प्रवास करायचा? आम्ही आमच्या मुलांना फुलामध्ये वाढवतो, फुलामध्ये जपतो आणि ह्यो म्हणतो की वडापाव खाल्ला नसता तर मुलगी काय मेली असती का? अशा शब्दामध्ये आमच्याबरोबर वागणूक केली. मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ सगळीकडं पसरा आणि त्या व्यक्तीला परत त्याने अशी कुणाबरोबर वागणूक केली नाही पाहिजे, अशी त्याला शिक्षा झाली पाहिजे. आणि कर्मचाऱ्यांना पण माझे हात जोडून विनंती आहे की कुठल्याही ड्रायव्हर कंडक्टरने प्रवाशाबरोबर अशी वागणूक करायची नाही. मित्रांनो, लहान मुलींना बघून पण त्याला त्याची किवदया आली नाही. माझी नात कुर्डवाडीपासून वल्लभनगरपर्यंत पायरीवर बसून आली, तरी पण त्या कंडक्टरने जागा दिली नाही, मुलीला जवळ घेतलं नाही, बसवलं नाही. जवान मुलीला जवळ बसून पाय वरी करून शिन इकडे एक पाय तिकडे एक पाय. हा बघा, हा व्हिडिओ बघा तुम्ही कसा बसलेला आहे तो. मित्रांनो, ह्या व्हिडिओ तुम्ही जरूर बघा आणि सगळ्यांना शेअर करा. त्या व्यक्तींना परत कुठल्या कंडक्टर ड्रायव्हरने प्रवाशाबरोबर वाईट वागणूक केली नाही पाहिजे, ब्रश शब्द सोडले नाही पाहिजे.